सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा क्षेत्रासाठी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी येवला विधानसभा एकशे एकोणवीस येवला क्षेत्रातील तीनशे वीस मतदान केंद्रांसाठी मतदान साहित्य आणि ईव्हीएम मशीनचे वाटप करण्यात आले. तहसील कार्यालय या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्ष, सहाय्यक मतदान अधिकारी आणि मतदान कर्मचारी यांना पोलीस बंदोबस्तासह साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रसार माध्यमांना अधिक माहिती येवला प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे तसेच तहसीलदार आबा महाजन यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
लोकसभा मतदारसंघात सर कसं नियोजन झालेलं आहे, काय बंदोबस्त आहे आणि काय यंत्रणा आपली कार्यरत आहे?
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकशे एकोणावीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक वीस मे या दिवशी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी येवला मतदारसंघामध्ये तीनशे वीस मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. या प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मतदान केंद्राध्यक्ष, तीन कर्मचारी, शिपाई कर्मचारी, पोलीस कर्मचारी याप्रमाणे नेमणूक करण्यात आलेली आहे. जवळपास अडीच हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याशिवाय या मतदारसंघासाठी एक उपविभागीय पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, दहा पोलीस उपनिरीक्षक, चारशे पन्नास पोलीस कर्मचारी व दोनशे होमगार्ड कर्मचारी यांच्या मदतीने प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलिसांचे सेक्टर ऑफिस तयार करून सेक्टर तयार करून त्याप्रमाणे पेट्रोलिंगही त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये दिव्यांग संचलित मतदान केंद्र हे स्वामी मुक्तानंद विद्यालय या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन महिला संचलित मतदान केंद्र, ज्याला आपण पिंक बूथ म्हणतो, ही मतदान केंद्रे एनजोकेम हायस्कूल या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास तीन लाख पंधरा हजार इतकी मतदारसंख्या असून या सर्वांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी उद्याच्या मतदान प्रक्रियेसाठी सहकुटुंब सहपरिवार मतदान केंद्रावर येऊन मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, आपला मतदानाचा हक्क बजवावा.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.